Solapur जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील वाकीशिवणे येथे शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या 12वीच्या विद्यार्थिनीच्या दुचाकीला ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने पाठीमागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ऋतुजा धनाजी कोकरे, वय 18, राहणार वाकीशिवणे, नरळेवाडी, तालुका सांगोला या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवर पाठीमागे बसलेली तिची मैत्रीण प्रतीक्षा आटपडकर ही सुदैवाने बचावली. या अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सांगोला महूद रस्त्यावरील वाकीशिवणे चौकाजवळ घडली. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार ऋतुजा कोकरे ही वाकीशिवणे येथील विद्यामंदिर उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत होती. येत्या 10 फेब्रुवारीपासून तिच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार होत्या. त्यासाठी तिने नुकतेच प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा पूर्ण केल्या होत्या. शुक्रवारी दुपारी शाळा सुटल्यानंतर ऋतुजा व तिची मैत्रीण प्रतीक्षा या दुचाकीवरून नरळेवाडी येथील घरी परतत होत्या. याच दरम्यान वाकीशिवणे चौकाजवळ MS 13 DY 4660 क्रमांकाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ऋतुजा गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाली. या अपघातानंतर ट्रॅक्टर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी वाकीशिवणे चौकात तब्बल 2.5 तास रास्ता रोको आंदोलन करत तीव्र संताप व्यक्त केला. अपघातांना कारणीभूत ठरणाऱ्या ट्रॅक्टरच्या बेदरकार वाहतुकीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मृत विद्यार्थिनीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून फरार ट्रॅक्टर चालकाचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून संबंधित चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.